नमस्कार, आपण पाहताय लोकनेता मराठी न्यूज. अहमदपूर भाजपाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अहमदपूर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त राज्यभर रक्तदान शिबिर आयोजन करण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वतीने करण्यात आले होते. त्या अनुषंगाने अहमदपूर येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. या प्रसंगी माजी जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, माजी नगराध्यक्ष भारत चामे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक आबा गुट्टे, राजकुमार मजगे, देवेंद्र देविनकर, श्रीकांत भुतडा, माननीय सरचिटणीस बालाजी मुंडे, सिनेट सदस्य ॲडव्होकेट निखिल कासनाळे, अहमदपूर मंडळ अध्यक्ष अमित रेड्डी, शिरूर मंडळ अध्यक्ष प्रताप पाटील, किनगाव मंडळ अध्यक्ष चंद्रप्रकाश हांगे, ओम पुणे, बालाजी पडोळे, रामनाथ पलमटे, ज्ञानेश्वर कोडगिरे, जिल्हा उपाध्यक्ष गोविंदगिरी, सुशांत गुनाले, राजू कल्याणी, प्रणिता बेंबळे, पुष्पा तेलंग, संतोष गोरे, काशीनाथ स्वामी, रहीम सय्यद, साई देबडवार, चिंटू शिंदे आदींची उपस्थिती होती.